जय श्रीराम. तर का म्हणता रे महाराष्ट्रातली मंडळी, स्वागत आहे तुमचं Sujal Kumbhare vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज 15 ऑगस्ट होता, तर माया सोबती म्हणे आपण रिधोराले जाऊ. मग निघालो बा झोको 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 गाडीनं. तर मॅपवर सर्च केलं ridhora, तर 22 किलोमीटरच दाखवत होता. आता हाय किती ना नाही किती का माहीत, जाऊनच पाहू आता. मग पेट्रोल टाकायला आलो तर गर्दी होय का का बाप्पा बाप्पा. मग तिकडल्या पेट्रोल पंपावर टाकू म्हणे माझ्या सोबती. मग सननाना तिकडून दुसऱ्या पेट्रोल पंपावर निघालो. आणि पहा आता निसर्गाचे नजारे एकच नंबर. आणि थोडंसं मंदा मंदात गाणंही वाजवत जाईन. आणि आकाश भाऊ आला 1000 रुपयाचं पेट्रोल भरून रपकन. तर वर्धेवरून रिधोऱ्याला जाताना समृद्धी हायवे पण लागते. आणि गाडीमध्ये हवाई कमी होती का का गाडी अशी लपक झपक लपक झपक वय. आकाश भाऊ म्हणे 100च्या स्पीडनं घेऊ का आका, रिधोऱ्याला जायचं आहे आपल्याला, दवाखान्यात नाही. बरं म्हणे. मग झोका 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 झोकानं त्यानं गाडी चालवली. तर आलो होतं बा कोणतं तरी गाव. आम्ही इकडं काही आलो नाही, तर आम्हाला काही गावाचे नाव माहीतच नाही. तर माया मित्राचा फोन आला, आपल्या रूमवरची खिचडी उतू गेली म्हणे. अबे कसं म्हणलं, कुकराकडे लक्ष ठेव ना तू. तर असा कुकर फडफड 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 नाचला म्हणे आणि ते अशी खिचडी खदखद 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 उतू गेली म्हणे. अबे म्हणलं आता बरोबर लक्ष दे. तर आलो होतो इकडं रिधोऱ्याकडे, तर ट्रॉफिक वय का का वय का बाप्पा बाप्पा. तर आज 15 ऑगस्ट होता, तर पोट्टे झेंडे गिन घेऊन फिरतच होते बा. आणि आज वर्धेत तर लयच राहायला निघाल्या. आणि ट्रॉफिक तर कमी व्हायचं काही नावच नाही घे. आकाश भाऊ म्हणे पलटाचं का म्हणे वापस, काही हो आपण तर जायचं रिधोऱ्याले. बरं म्हणे थांब म्हणे. तर आलो बा मग रिधोऱ्याले. आणि पोलिसांनी घेऊन तर एकदम कडक सिक्युरिटी ठेवली होती. तर आता गर्दीवरून समजले असन केवढा माहोल असन समोर. तर आणि ridhora पाहण्यालायकच आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असन तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रिधोऱ्याले जाता जाता लावले होते बा इकडं कोणतरी संत्रा मोसंबीचे गिन झाडं. आणि एवढं चालू चालू थकलो, मग शेवटी दुरूनच दिसले मले लोक. आता म्हणलं जवळच आहे. तर थोडंसं समोर नाही जात तर लागले बा पिंगर चिवड्याचे दुकानं. आणि लावली बा पोट्यानं माया मांग टेंग टेंग. पोट्टे म्हणे चिवडा चिवडा. अबे थांबा, पिंगरही चारतो, धीरही नाही धरत पोट्टे तर. आणि केवढं खतरनाक ridhora आहे रे, कोणत्या यात्रेपेक्षा कमीच नाही हे, तर एकदम खतरनाक प्लेस आहे. आणि हा वय रिधोऱ्याचा Dam एकदम चांगला, म्हणजे तिथं आंघोळ गिन सर्व व्यवस्थित करता येते. तर आज 15 ऑगस्टच होता, तर लय लोक आले. मले तर वाटे का 4-5 हजार तर लोक पक्केच आहे, कारण एवढी यात्रा वय का का वय. आणि मग लागलं बा पोट्याचं इकडं नाचणं गिन चालू.
माये मित्र म्हणे आपण नाचायचं का म्हणे. बरं म्हणलं, मग पोट्याले टाकलं बा या ग्रुपमध्ये नाचासाठी. आणि मग गेलो बा मी तिकडं आंघोळीले आणि माझ्या मित्राच्या हाती दिला कॅमेरा. मी तर तुम्हाला काही दिसीन नाही, कारण गर्दीच एवढी आहे. तर हाय का नाही एकदम पाहण्यालायक प्लेस महाराष्ट्रात पण. तुम्ही नक्की एकदा इथे या. आता मी तुम्हाला तर इथचं बंद जंगल गिन पूर्णच दाखवतो, पण तिकडं मला पोलीस घेऊन दिसत आहे, तरी टेन्शन नका घेऊ, दाखवतो तुम्हाला पूर्ण पिक्चर. आता दिसलं का तुम्हाला तिकडलं जंगल? तिकडं जायचं आहे आता, चला मग. तर पाण्याच्या मंदातच आलो तर लागले बा पोट्ट्याचे थरथर थरथर पाय कापाले. पोट्याले म्हणलं टेन्शन नका घेऊ, झोको झोको चाला. बरं म्हणे. आणि एवढं मस्त वाटत होतं तिथं का एकच नंबर पाहण्यालायक Nature आहे. तुम्ही तर नक्की या म्हणतो तर नक्की या. पोट्टे म्हणे चिवडा खाले चाल, चिवडा खायला चाल. एक जण म्हणे नड्डा खाऊ, नड्डा खाऊ. अबे थांबा. दोघाले एक एक मेलोडी चॉकलेट दिलं आणि खुश केलं. थोड्या वेळाने जाऊ म्हणलं, बरं म्हणे. मग इकडं जंगलान जायचं होतं. आता इकडं घसराचे बहुत चान्सेस होते, तर डरके आगे जीत आहे म्हणलं आणि रप्प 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 समोर गेलो. आणि यूट्यूब चॅनलवर का नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की कराल मित्रांनो. तर इकडे जायचं होतं जंगलाकडे, कारण तिथून व्ह्यू खूपच चांगला येत होता. मी म्हणलं माझ्या मित्राला चालते का, मग दोघं जण रप्प रप्प तिकडं गेलो. आणि पहा मग आता इथून कसं दिसून राहिलं ridhora Dam. आणि ridhora Dam म्हणजे खूपच मोठा आहे आणि एकदम चांगला पण आहे. तर बारीक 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 पाणी लागला होता, तर निघालो बा झोको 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 झोको. तर पोट्टे नाराजच दिसे, त्याच्या चेहऱ्यावर मुस्कानच नाही दिसे. मग नेलं बा पोट्ट्याला इकडं चिवड्याच्या दुकानाकडे. आणि आता पोट्टे तर चिवडाही नाही खात म्हणे, पकोडेच खातो म्हणे. बरं म्हणलं, आता तुम्हाला पकोडे खिलावतो. बरं म्हणे. आणि माझ्या इंस्टाग्रामवरचे इकडं तर 150-200 फॉलोअर्स भेटले मले, कारण मी इंस्टाग्रामवर लय पॉप्युलर आहे. आणि माझे इंस्टाग्रामवर ID MRSuja12 आहे. आणि इकडं घसरलं का पसरलं असंच होतं इकडं तर. आणि ridhora काही कमी नका समजू, कारण इथं चांगले चांगले हॉटेल पण आहे.
आणि यायच्यासाठी पकोड्याचं हॉटेल पाहत पाहत फिरोय फिरो फिरोय फिरो. आणि लोक तर बम इकडं चिवडा घेऊन खात होते. आणि मग दिसलं बा इकडं पकोड्याचं हॉटेल ना, काकू तर गरम गरम पकोडेच तळत होत्या. आणि अजून माझ्या इंस्टाग्रामवरचे फॅन भेटायला आले होते, आता पहा तुम्हीच. आणि रप्प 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 खाल्ले बा या दोघांनी पकोडे. आणि तुमच्याजवळ काय इंस्टाग्राम असन तर तुम्ही तर माझा डायलॉग ऐकलाच असन, तर का म्हणता पोट्टे मी राहतो वर्धेत. आणि आत्ता भेटला होता मले मायावाला गैरा फॅन, तो थांबेच नाही थांबेच नाही. अरे भावा म्हणे, तुले पाहिले मी किती ट्राय केले म्हणे, तरी तू भेटलाच नाही म्हणे, आत्ता भेटलो म्हणलं. मग फोटो घेऊन काढले आणि निघालो. आणि थोडशा सामोर नाही जात तर अजून फॅन भेटले. वाज. कारण इंस्टाग्रामवर पॉप्युलरच एवढा हो मी, कारण माझी ID आहे MRSuja12 आणि माये 11,000 फॉलोअर्स पण आहे. आणि माझा डायलॉग आहे, तर का म्हणता पोट्टे हो, मी राहतो वर्धेत. आणि घरी जाता जाता पोट्ट्याचे डान्सही चालू होते. मग पोलीस गिन दिसले तर केला बा पोट्ट्यानं डीजे बंद. आणि मग थेंब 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 टुपू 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 पाणी चालू झाली. मग पोट्टे म्हणे आपण रेनकोट घालून घेऊ म्हणे, बरं म्हणलं. आणि रेनकोटचा पॅन्ट माझ्या सोबती घालतो म्हणे आणि शर्ट तू घाल म्हणे, बरं म्हणलं तसं करू. आणि मग रेनकोट गिन घालून निघालो बा झोको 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 गाडीनं. मग काय मंडळी, भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.